स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस. आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने जो डेव्हलप केला गेलेला होता कपाशी पिकाचा प्लॉट त्या ठिकाणी. आज आपण बघू शकता या शेतामध्ये कापूस वेचणी चालू आहे आणि जवळपास ही जी वेचणी आहे तेरावी वेचणी आहे आणि अजून हा जो प्लॉट आहे अठ्ठावीस मे पर्यंत राहील, म्हणजेच अजून एक किंवा दोन वेचणी इथं होतील यात काही शंका नाही. नेहमीप्रमाणे आपण शेतकऱ्यांना सांगतो, जर कपाशी पिकाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर संपूर्ण नियोजन पहिलेपासून ते शेवटपर्यंत आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीने करणे गरजेचे आहे. जसं की अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो, सुरुवातीला अंतर किती लावायला पाहिजेत, दोन झाडातील दोन ओळीतील अंतर किती असायला हवे, त्याचबरोबर खताचे व्यवस्थापन कशा पद्धतीने असायला हवे, याची डिटेल माहिती आपल्याला जर प्ले स्टोअरला गेले आणि अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड केली तर लिखित स्वरूपात मराठी, हिंदी आणि इंग्लिश या भाषेमध्ये आपण घेऊ शकता. महत्त्वाचा विषय आहे की कपाशी या पिकाचे सुरुवातीला म्हणजे लागवडीपूर्वी नियोजन करत असताना आपल्याला नांगरटी करणे हा महत्त्वाचा विषय आहे आणि नांगरटी करताना जास्त खोलवर नांगरटी आपल्याला करायची नाही. जसं की याच ठिकाणी आपण बघू शकता ही जी जमीन आहे, जसं की आमचं गावाकडलं जे शेत आहे आंबोड्याकडं, तिथं सत्तर ते ऐंशी फूट काळी आहे आणि त्या ठिकाणी बोंड साडेतीनशे चारशे बोंड लागूनसुद्धा चांगल्या प्रकारे बोंड फुटत नाहीत. पण या उलट ही जी आपण जमीन बघू शकता इथं आपल्याला पूर्णपणे ऐंशी पंच्याऐंशी टक्के बोंडे संपूर्ण फुटलेले बघायला मिळतात. तरीसुद्धा यावर्षी सतत पाऊस असल्यामुळे यामध्ये दहा पंधरा टक्के बोंडसड आहेच, जमीन हलकी असूनसुद्धा. पण कापूस फुटण्याचं पर्सेंटेज हे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के या जमिनीमध्ये बघायला मिळते. आता सतत पाऊस चालू आहे, कालसुद्धा पाऊस पडला, परवालासुद्धा पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर बोंडसडचा प्रादुर्भाव होतो यात काही शंका नाही. आपण बघू शकता संपूर्ण झाडावर जे बोंड आहेत जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के फुटलेले आहेत आणि यामध्ये पाण्याचे व्यवस्थापन करत असताना पाणी हे एकदम कमी प्रमाणाने ड्रीप जे आहे एकदम लॅटर सेंटरला घेतल्यामुळे यातला पाणी अधिक प्रमाणात मिळाले नाही. हे जर लॅटर बुडाखाली असताना सतत पाणी आपण दिलं असतं तर यामध्ये अधिक बोंडसड परत झाली असते. सुरुवातीला यामध्ये पस्तीस क्विंटल पर एकर आलेला आहे, नंतर यामध्ये छाटणी केलेली आहे वरून, म्हणजे या कापसाची हाईट जवळपास अकरा बारा फूट झाली होती. त्यामुळे रिफ्लॅश घेत असताना अजून भरपूर हजारापर्यंत बोंड गेले असते, पण प्लॉट उभा राहिला नसतं, त्यामुळं हे अर्ध्यातून छाटणी केली. काही भागामध्ये तसाच आहे, म्हणजे अजून पण बारा तेरा फुटापर्यंत आहे आणि काही भागामध्ये याची हाईट ही कमी केलेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग आपल्याला इथं आल्यानंतर बघायला मिळतात. आता महत्त्वाचा विषय आहे की कापूस लावताना अनेक शेतकऱ्यांना प्रश्न असतो की अंतर किती ठेवायला पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, हे जे आपण समोर अंतर बघत आहात हे जे अंतर आहे पाच फूट आहे, परत सात फूट आणि परत पाच फूट आणि प्लांट टू प्लांट जे अंतर आहे एक फूट आहे. म्हणजेच जे आपण गणिताने शेती करणं महत्त्वाचं आहे. एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट म्हणजे एक गुंठा, चाळीस गुंठे क्षेत्र म्हणजे एक एकर, त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट म्हणजे एक एकर क्षेत्र होते. आणि यामध्ये जे आपण अंतर लावलेलं आहे, एक सातचा फट्टा, एक पाचचा फट्टा, एक सातचा फट्टा आणि प्लांट टू प्लांट जे अंतर आहे एक फूट आहे. म्हणजेच सात आणि पाच बारा, बारा निम्मे सहा स्क्वेअर फूटवर एक झाड येते. त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला जर आपण सहा केलं तर एका एकरमध्ये झाडाची संख्या बसते सात हजार दोनशे साठ. म्हणजे जे आपण तीन बाय तीन लावतो, तीन बाय तीन म्हणजे तीन त्रिक नऊ स्क्वेअर फूटवर झाड झालं, किंवा आपण चार बाय दोन लावतो, चार बाय दोनमध्ये चार दोन्ही आठ स्क्वेअर फूटवर एक झाड झालं, तर एका एकरमध्ये झाडाची संख्या बसते पाच हजार चारशे पंचेचाळीस, जवळपास म्हणजे साडेपाच हजारपर्यंत एका एकरमध्ये झाडाची संख्या ही बसते. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीमध्ये झाडाची संख्या अधिक बसते. त्याचबरोबर जे आपण तीन बाय दोन लावतो तेवढ्याच प्रमाणात याच्यात एकरी झाडं बसतात, पण याचा सूर्यप्रकाश अधिक प्रमाणात मिळतो, शेवटपर्यंत हवा ही खेळती राहते. एक वर्षसुद्धा यामध्ये कंटिन्यू हवा खेळती राहते आणि उष्णता म्हणजे हवासुद्धा बुडापर्यंत या झाडापर्यंत जाते, यात काही शंका नाही. <clears throat> तर महत्त्वाचा विषय, आपली जमीन किती हलकी असली, पाण्याचा निचरा होत असेल तर अशा ठिकाणी पण पाच बाय सात बाय एक लावा, किंवा किंवा जमीन एकदमच हलकी असेल, माळावर असेल तर अशा ठिकाणी चार बाय सहा बाय एक अशा पद्धतीने आपण लागवड करू शकता. आज जो आपण कापूस बघत आहात याची अजून परत एक वेचणी होईल. आणि जर आपल्याला हा प्लॉट बघायचा असेल तर नक्कीच आपण जे मी आपल्या लोकेशन दिलेलं आहे, जर आपण गुगल मॅपला गेले आणि अमृत पॅटर्न टाकलं तरी आपण डायरेक्ट या शेतामध्ये येऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबचा. नमस्कार.